आम्रवण महाविहार देवगावफाटा येथील तथागत भगवान गौतम बुद्ध यांची मूर्ती पूर्णत्वाकडे व तसेच बौद्धगया येथील महाबोधी वृक्षाच्या फांदीचे रोपण व परित्राणपाठ बुधवार दिनांक 11 सप्टेंबर 2024 रोजी आम्रवन महाविहार देवगावफाटा येथे उपोसथ दिनानिमित्त बुद्धगया येथील महाबोधी वृक्षाच्या फांदीचे रोपण करण्यात आले व त्यानिमित्ताने सूतपठण व परित्राणपाठ घेण्यात आला व भंते संघरत्न यांची धम्मदेसना झाली. या प्रसंगी जिल्ह्याचे नेते माननीय आमदार रामप्रसादजी बोर्डीकर व ध्रुवभैय्या साकोरे, विजयभाऊ वाकळे, सुमेध सूर्यवंशी, प्रतीक खिल्लारे, राहुल शिंदे, युवराज घनसावंत, रमेश शिंदे, नामदेव जाधव, सुमनबाई घनसावंत व परिसरातील बौद्ध उपासक व उपासिका उपस्थित होते. आमचे प्रतिनिधी प्रदीप नन्नावरे.
Sādhu, sādhu. Imaṃ bhikkhaṃ bhikkhusaṅghassa cīvaraṃ dānaṃ dema pūjema. Dutiyampi, tatiyampi imaṃ.